जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण भीमा कोरेगाव या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी वयस्कर काका दिसत, ते कधीपासून येतात आणि किती वर्ष झाले आणि तेव्हाचा प- अनुभव काय होता ना आताचा अनुभव कसा असणार, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. बाबा, कधीपासून येता, काय सांगाल? तुमचं पूर्ण नाव सांगा, कुठून आलात ते सांगा.
आमचं गाव, माझं नाव ठकाजी खंडू गायकवाड, मौजे कुरण बुजुर्ग, तालुका वेल्हे, जिल्हा पुणे. या ठिकाणी आज जवळजवळ चाळीस वर्षापासून आज गो भीमा कोरेगाव रणस्तंभाला मानवंदना देण्यासाठी सर्वच आपण भीमसैनिक येत आहोत. परंतु चाळीस वर्षानंतर काही परिस्थिती अलीकडं बदलायला लागलेली आहे. परंतु दोन हजार अठराच्या परिस्थितीत आणि फार फार परिस्थिती झाली आणि आज हे असं नाही व्हायला पाहिजे होतं. परंतु आता हे वातावरण आज आम्हाला काहीतरी बऱ्यापैकी दिसतंय, जिकडे तिकडे स्वच्छता दिसते आणि हे स भीमसैनिकांना हे नवीन वर्ष समृद्धपणाचे जावं आणि पुढच्या कामाला विकासाच्या.
त्या काळी गर्दी किती असायची चाळीस वर्षात?
चाळीस वर्षामध्ये काय गर्दी काय बा जास्त असं म्हणजे जास्तच वाढत चाललेली आहे. परंतु आज भारतातून, दऱ्याखोऱ्यातून, अख्ख्या भारतातून लोक सगळे सगळे इथं येतच असतात. परंतु आज कोट्या कोटी प्रणाम सगळ्या मला भीमसैनिकाला. एवढंच बोलतो, जास्त काय मला काय बोलता येत नाही.